नाही, पण पुणे अपवाद आहे का? कारण पुण्यामध्ये, कारण सध्या देशाच्या नकाशावर पुणे गाजतं आहे. घायवळ प्रकरण असेल, विविध गँग्स असतील, या प्रकरणामध्ये घायवळ प्रकरणात सुद्धा रवींद्र धंगेकर काही धक्कादायक माहिती आजही पत्रकार परिषदेत समोर आणणार आहेत.
पुण्याचे नाही, त्यांनी
त्याआधी त्यांच्या पक्षाकडून त्यांना समज दिली गेलेली आहे की महायुतीत दंगा नको असे आदेश त्यांना दिले गेलेले आहेत.
नाही, बघा, पुणे हा एकेकाळी विद्येचं माहेरघर होतं, सांस्कृतिक शहर होतं. आज पुणे हे अजितदादा पवारांमुळे आणि नंतर भाजपमधल्या काही घटकांमुळे गुंडांचं माहेरघर झालेलं. कोयता गँग ही संकल्पना पुण्यातून बाहेर आली. पोलीस आयुक्त काय करतात? तिकडले पोलीस आयुक्त जे कोणी आहेत त्यांनी नाशिकच्या पोलीस आयुक्तांकडून नाशिक शहरात जे काय घडामोडी सुरू आहेत त्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे. आणि हे राज्याच्या गृहमंत्र्यांचं जबाबदारी आहे. पुण्यामधले एक मंत्री केंद्रात आहे आणि ज्या प्रकारे पुण्याची बदनामी सुरू आहे ती गंभीर बाब आहे. पुण्यामध्ये सुद्धा ठाण्या इतकीच जबरदस्त गुंडगिरी सुरू आहे.
राऊत साहेब, आज काँग्रेसची बैठक आहे. यापूर्वी हर्षवर्धन सपकाळ यांनी त्यांची भूमिका महाविकास आघाडीमध्ये नवा भिडू नको अशी स्पष्टपणे जाहीररित्या दर्शवली होती. आज बैठक आहे, काय मनसेचा महाविकास आघाडीमध्ये सहभाग होण्याच्या बाबतची काही चर्चा किंवा आपल्याकडनं काही
महाविकास
नाही राऊत साहेब, यातलं हर्षवर्धन सपकाळांचं म्हणणं असं आहे की महाविकास आघाडीत मनसेला घ्यायचं असेल तर तो निर्णय दिल्लीतून होईल, हे तुम्हाला पटतंय?
प्रस्ताव गेलेला आहे का? आपली चर्चा झालेली आहे?
नाही, त्यांचं म्हणणं बरोबर आहे आणि दिल्लीमध्ये आम्ही चर्चा करत आहोत किंवा आमची चर्चा झाली आहे. काल सुद्धा माझं सरचिटणीस वेणुगोपाल यांच्याशी काही विषयावर चर्चा झालेली आहे. मी राहुलजींशी पण चर्चा करीन, आम्ही उद्धवजी खरगे साहेबांशी चर्चा करतील. प्रश्न तो नाहीये. उद्याचं जे शिष्टमंडळ आहे ते सर्व पक्षीय शिष्टमंडळ आणि अराजकीय शिष्टमंडळ आहे, हे हर्षवर्धन सपकाळ यांनी समजून घेतलं पाहिजे. हा विषय एका पक्षाचा नाही. मतदार यादीतले घोटाळे, ईव्हीएमचे घोटाळे, निवडणूक यंत्रणेतला भ्रष्टाचार, भारतीय जनता पक्षाची यंत्रणेवरची दडपशाही ह्याच्यावर एकत्रित आवाज उठवणं गरजेचं आहे. म्हणून तर राहुल गांधी यांनी सगळ्यांची मदत घेतली या विषयात. हे एकट्याचं कामच नाहीये. उद्या आम्ही सर्व पक्ष महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांना भेटतो, एक निवेदन देत आहोत, त्यांच्याशी चर्चा करतो आहोत. त्यानंतर उद्या 1:30 वाजता यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. या शिष्टमंडळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.